प्रेक्षको हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण malshiras विधानसभा मतदारसंघामधून mohite patil यांना किती मताधिक्य मिळेल या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. madha loksabha मतदारसंघामध्ये dhairyashil mohite patil विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये शेवटपर्यंत अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. madha loksabha मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांना जर विजयी व्हायचं असेल तर त्यांना त्यांच्या malshiras विधानसभा मतदारसंघातून अधिकाधिक लीड मिळवावं लागेल. मागील लोकसभा निवडणुकीत malshiras विधानसभा मतदारसंघातील मिळालेलं लीड हे निर्णायक ठरलं आणि त्या मताधिक्याच्या बळावरतीच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय होऊ शकला. मागील लोकसभा निवडणुकीत mohite patil गट आणि uttam jankar यांच्या गटाने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी काम केलं आणि malshiras विधानसभा मतदारसंघातून एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळवून दिलं आणि त्याच मताधिक्याच्या बळावरती जवळजवळ शहाऐंशी हजार मतांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय होऊ शकला. यावेळच्या निवडणुकीत स्वतः धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीला uttam jankar यांनी समर्थन दिलेलं आहे. uttam jankar हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत malshiras विधानसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील अशा प्रकारचं वक्तव्य स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्या वक्तव्याला mohite patil गटाने सुद्धा समर्थन दिलेलं आहे. त्यामुळे अर्थातच mohite patil आणि uttam jankar यांच्या एकत्रित येण्यामुळे malshiras विधानसभा मतदारसंघामध्ये mohite patil यांची ताकद वाढलेली आहे. मागील निवडणुकीत या दोन्ही गटाने एकत्र येऊन भारतीय जनता पक्षासाठी काम केलं आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी होऊ शकले. आणि यावेळच्या निवडणुकीत हे दोन्ही गट हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी uttam jankar हे काम करत आहेत. त्यामुळे अर्थातच माळशिरसमधून धैर्यशील मोहिते पाटील यांना चांगलं लीड मिळेल अशा प्रकारचा आशावाद हा uttam jankar यांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माळशिरसमधून जे मताधिक्य मिळालं त्यापेक्षा अधिक मताधिक्य मिळवून देण्याचा शब्द हा खरं तर uttam jankar यांनी दिलेला आहे किंवा तशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
दुसऱ्या बाजूला malshiras विधानसभा मतदारसंघातील मताधिक्याचं महत्त्व हे भारतीय जनता पक्षाला चांगलंच माहीत आहे आणि याच दृष्टीने माळशिरसमधील किंवा malshiras विधानसभा मतदारसंघातील mohite patil यांचं मताधिक्य कसं घटेल किंवा कमी होईल याच दृष्टीने खरं तर भारतीय जनता पक्षाने आपली रणनीती आखली. अर्थातच त्या रणनीतीला किती प्रमाणात यश मिळेल मिळेल हे चार जूनच्या निवडणूक निकालानंतर कळेल. परंतु माळशिरसमध्ये जर एक लाखापेक्षा अधिक मतांचं लीड किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळालेल्या मतांपेक्षा अधिक मताधिक्य जर dhairyashil mohite patil यांना माळशिरसमधून मिळालं तर अर्थातच dhairyashil mohite patil यांचा विजय हा सुकर होऊ शकतो. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली, परंतु भारतीय जनता पक्षाकडून धैर्यशील mohite patil हे सुद्धा उमेदवारीसाठी इच्छुक होते. धैर्यशील mohite patil यांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी स्वतः माजी उपमुख्यमंत्री vijaysingh mohite patil हे प्रयत्नशील होते, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. मागील पाच वर्षामध्ये जरी mohite patil गट हा भारतीय जनता पक्षामध्ये असला तरी सुद्धा mohite patil गटाने मागील लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीत म्हणजेच एक माळशिरसमधून एक आमदार आणि madha loksabha मतदारसंघातून एक खासदार mohite patil गटाने भारतीय जनता पक्षाला निवडून दिला, परंतु त्या बदल्यात mohite patil गटाचं म्हणावं पुनर्वसन भारतीय जनता पक्षामध्ये होऊ शकलं नाही. रणजितसिंह mohite patil यांना विधान परिषदेची आमदारकी मिळाली. mohite patil यांच्या संस्थांना सरकारकडून आर्थिक मदत मिळाली. त्याचबरोबर mohite patil यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना जे महत्त्व मिळत होतं ते महत्त्व मात्र भारतीय जनता पक्षामध्ये मिळालं नाही. कारण mohite patil हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जोपर्यंत होते तोपर्यंत सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा मतदारसंघातील तिकीट वाटपामध्ये mohite patil यांचा शब्द हा अंतिम मानला जातो जात होता. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या विकास प्रकल्पांमध्ये mohite patil यांचं मत हे सुद्धा महत्त्वपूर्ण मानलं जात होतं.
परंतु गेल्या पाच वर्षात भारतीय जनता पक्षामध्ये हे महत्त्व mohite patil यांना मिळू शकलं नाही. mohite patil यांच्या गटाचं महत्त्व म्हणजेच mohite patil गटाचं महत्त्व कसं कमी होईल याच दृष्टीने प्रत्यक्ष वा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या प्रयत्न हे भारतीय जनता पक्षामध्ये होताना दिसत होते. भविष्यातील राजकीय गणिते ओळखून आणि एकंदरीत आपल्या गटाचं अस्तित्व राखण्याच्या दृष्टीने, आपली ताकद कायमस्वरूपी ठेवण्याच्या दृष्टीने किंवा आपली ताकद किंवा आपल्या गटाचं महत्त्व अबाधित राखण्याच्या दृष्टीने mohite patil यांनी प्रयत्न केला किंवा त्या दृष्टीने mohite patil यांनी निर्णय घेतला आणि त्यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. अर्थातच mohite patil यांच्यासारख्या मातब्बर घराण्याने भारतीय जनता पक्ष सोडणे किंवा vijaysingh mohite patil यांच्यासारख्या मातब्बर नेत्याने भारतीय जनता पक्ष सोडणे हा जो मेसेज जनतेमध्ये गेला, त्यामुळं एक परसेप्शन जनतेमध्ये गेलं. म्हणजे आतापर्यंत किंवा मागच्या दहा गेल्या दहा वर्षामध्ये राज्यामध्ये विरोधी पक्षातील महत्त्वाचे नेते हे भारतीय जनता पक्षामध्ये येताना दिसले, परंतु यावेळच्या निवडणुकीत mohite patil यांच्या रूपाने किंवा mohite patil यांच्यामुळे मोठमोठे नेते भाजप सोडत आहेत अशा प्रकारचं चित्र हे जनतेला पाहायला मिळालं. त्यामुळं madha loksabha मतदारसंघ असेल, त्याचबरोबर त्याच्या लगतचा सोलापूर लोकसभा मतदारसंघ असेल, त्याचबरोबर बारामती, सातारा म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रात एक वेगळा संदेश देण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच mohite patil गट हा यशस्वी ठरला. mohite patil यांना सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपलं महत्त्व अबाधित राखायचं असेल तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणि शरद पवार यांच्याबरोबर येणं हे त्यांच्या दृष्टीने अत्यंत गरजेचं होतं. mohite patil हे भारतीय जनता पक्षाबरोबर राहावेत यासाठी स्वतः भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील प्रमुख नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केले. vijaysingh mohite patil यांची नाराजगी दूर करण्यासाठी स्वतः द देवेंद्र फडणवीस यांनी आपले दूत संकटमोचक गिरीश महाजन यांना अकलूज येथे शिवरत्न बंगल्यावरती पाठवलं, परंतु गिरीश महाजन यांची मध्यस्थी यशस्वी होऊ शकली नाही. ज्यावेळी गिरीश महाजन हे mohite patil यांची नाराजगी दूर करण्यासाठी अकलूज येथे आले त्यावेळी mohite patil गटाचे कार्यकर्ते खरं तर आक्रमक झालेले पाहायला मिळाले.
mohite patil यांनी भूमिका घ्यावी, mohite patil यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती म्हणजेच तुतारी या चिन्हावरती लढावं असा एक दबाव mohite patil यांच्या कार्यकर्त्यांकडून mohite patil यांच्यावरती आणला जात होता. mohite patil यांनी सुद्धा malshiras बरोबरच madha loksabha मतदारसंघातील इतर तालुक्यांचा सुद्धा दौरा केला आणि लोकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. गाव भेटीमधून त्यांना लोकांचा कल समजला आणि उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी काही दिवस dhairyashil mohite patil आणि vijaysingh mohite patil Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सहभागी झाले. uttam jankar यांनी सुद्धा dhairyashil mohite patil यांना पाठिंबा दिला. Malshirasमधील जे mohite patil विरोधक आहेत त्यांना एकत्र करण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाने प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांचा भाग म्हणून uttam jankar यांना आपल्या बाजूला वळवण्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केले, परंतु देवेंद्र फडणवीस यांना त्यामध्ये यश मिळालं नाही. uttam jankar हे भारतीय जनता पक्षावरती खरं तर नाराज होते. uttam jankar यांना सोलापूरमधून म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती. त्याचबरोबर मागील लोकसभा मागील विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने Malshirasमधून uttam jankar यांच्याऐवजी राम सातपुते यांना उमेदवारी दिली होती. uttam jankar यांचा मागील लोक विधानसभा निवडणुकीत जरी पराभव झाला असला तरी सुद्धा uttam jankar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती लढले होते. त्यामुळे अर्थातच उत्तम जानके जानकर यांची नाराजगी असो किंवा mohite patil यांच्या गटाचं गेल्या पाच वर्षात महत्त्व कमी करण्याच्या दृष्टीने भाजपमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या होणारे प्रयत्न असो, यामुळे कुठेतरी mohite patil गट आपली राजकीय ताकद अबाधित राखण्याच्या दृष्टीने किंवा आपलं राजकीय महत्त्व हे अबाधित राहावं यासाठी भविष्यातील राजकीय समीकरणांचा विचार करून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचा हाच निर्णय खरं तर भारतीय जनता पक्षासाठी हा मोठा नुकसान देणारा ठरला. mohite patil यांची म्हणजे dhairyashil mohite patil यांची उमेदवारी आणि एकंदरीत त्यांच्यामुळं माढ्यामध्ये पूर्णपणे राजकीय समीकरणेच खरं तर बदलली गेली. madha loksabha मतदारसंघातून जर mohite patil यांना विजयी व्हायचं असेल तर अर्थातच त्यांना malshiras विधानसभा मतदारसंघातून म्हणजेच त्यांच्या तालुक्यामधून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवावं लागेल. Malshirasमध्ये आतापर्यंत uttam jankar विरुद्ध धै- mohite patil गट असा राजकीय संघर्ष पाहायला मिळत होता, परंतु गेल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तसेच आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत म्हणजे येणाऱ्या लोकसभा या लोकसभा निवडणुकीत mohite patil गट आणि uttam jankar हे एकत्र दिसत आहेत. हे दोन्ही गट जर एकत्र आले किंवा त्यांची एकत्रित ताकद गेली केली तर समीकरणे पूर्णपणे बदलतात, हे दोन्ही गटांना माहीत आहे. त्यामुळे अर्थातच mohite patil यांना malshirasमधून चांगलं मताधिक्य मिळू शकतं. त्याचबरोबर मागील लोकसभा निवडणुकीत malshiras विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तत्कालीन उमेदवार संजय मामा शिंदे यांना malshiras विधानसभा मतदारसंघात बेचाळीस हजार मते मिळाली. ही बेचाळीस हजार मते यावेळी शरद पवार यांच्याबरोबर राहणार की ती अजित पवार यांच्यामुळे भारतीय जनता पक्षाकडे जाणार, हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु malshirasमध्ये शरद पवार यांना मानणारा एक गट आहे आणि त्या गटाचं मत किंवा ती मते ही सुद्धा dhairyashil mohite patil यांच्या बाजूने वळू शकतात. त्यामुळं dhairyashil mohite patil यांना malshirasमधून चांगलं मताधिक्य मिळू शकतं अशाच प्रकारचं चिन्ह सध्या तरी हे malshiras किंवा madha loksabha मतदारसंघामध्ये दिसत आहे. मा-, madha loksabha मतदारसंघातून जर mohite patil म्हणजेच dhairyashil mohite patil हे जर विजयी झाले तर अर्थातच त्यांच्या विजयामध्ये malshirasमधील मताधिक्य हेच निर्णायक ठरणार आहे. त्यामुळं malshirasमध्ये mohite patil यांना म्हणजेच dhairyashil mohite patil यांना किती मताधिक्य मिळतंय या याकडं राजकीय विश्लेषकांकडे विश्लेषकांचं आणि जनतेचं लक्ष खरं तर लागलेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.